महाराष्ट्राच्या विधीमंडळाच जेव्हा जेव्हा अधिवेशन तर या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन विधानसभेमध्ये सरकार असू की आम्ही सगळेजण जातो आमच्यावर सगळ्यांवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे विचाराचा पगडा हे सरकारनं वागत आहे पण वागत असताना विचाराचा पगडा आपल्याला पाहायला मिळत नाही इव्हेंट बाज हे सरकार आहे आपल्याला पाहायला छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देटालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकू हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पण गेल्या तीन महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली सरकारला अजिबात चिंता नाही शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो ते हजार वेळ हे म्हणतात की आम्ही सहा हजार रुपये देतो मुद्दा हा सहा हजाराचा नाही शेतकऱ्यांकडून गेल्या दोन हजार चौदा पासून हे किती पैसे वसूल करतात डिझेल मध्ये असेल पेट्रोल मध्ये असेल कीटकनाशकात असेल खतामध्ये असेल बियाणामध्ये असेल लाखो रुपये शेतकऱ्यांकडून जीएसटी माध्यमातून हे लुटतात आणि त्याच्या मोबदल्यात सहा हजार रुपये देतात हे व्यापारी लोक आहेत यांचा विचार व्यापारी आहे हे सरकार म्हणून काम करत नाही आणि त्यावरही सिरजोरी आम्हीच शेतकऱ्यांचे दाता आहोत अशा पद्धती वक्तव्य लोक करतात शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा सत्तर वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची या शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नागराला जोतून शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे हे वेणबा सरकार मुभर व्यापाऱ्यांसाठी मेगा इंजिनिअरिंग साठी हजार कोटी रुपये आणि या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात ही मान, भूमिका मांडतोय जे जे काही आयुध आमच्या जवळ आहेत त्याचा वापर करतो आहे पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालता आणि आपण पाहतोय अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही सांगा ना अध्यक्षाला राहू द्या ते नियम घेऊन हे शेतकऱ्यांचा इशू आहे आम्ही बोलायला तयार आहोत आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे पण तसं नाही दिखाव्यासाठी अजित पवार त्या ठिकाणी बोलले अहो एक वर्षापासून महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या खरीप हंगामाचे पैसे या लोकांनी दिले नाहीत काय व्याजासकट देणार आहे शेतकरी इकडे पित होतो आणि इकडे आपलं कुटुंब चालवतो आता शेतीचा हंगाम आला आणि शेतीचा सुद्धा खरीपाचे पैसे शेतकऱ्यांना दिले नाही सरकारच उत्तर आता विधानसभेत देतो हो सोयाबीनचे पैसे दिले नाही धानाचे पैसे दिले नाही कापसाचे पैसे दिले नाही तुरीचे पैसे दिले नाही म्हणजे का सरकार काय शेतकऱ्यांचा जीव घेण्यासाठी आलेला आहे आणि म्हणून ह्या वेदना आणि शेतकऱ्याला न्याय मिळाव्या ही अपेक्षा आमची विरोधी पक्षाची आहे पण हे सरकार पळ काढते हे फक्त बोर्डवर लोकांसाठी काम करते आणि महाराष्ट्र जनतेला आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडू देणार नाही आम्ही ही लढाई शेवटपर्यंत लढू आणि शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई हे आमचं आमच्या रक्तात एक थेव आमचा जो आहे तो आमच्या शेतकऱ्यांच्या अस्मितेची लढाई लढण्यासाठी आहे आम्ही ते लढत राहू कितीही आम्ही आमचं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही ही भूमिका आमची आहे होते पण आता निवडणूक विधानसभेच्या महापालिकेच्या त्याला अनुभप्रमाणे सांगितलं होतं की थोडा विचार करून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी तुम्हाला एक सांगतोय की हे सरकार तर आम्ही आता पुरवणी मागा बोलणार आहोत आ आ या महाराष्ट्राच राजकोषीय स्थिती आज आहे एक लाखाच्या वर राजकोषीय घसरण या राज्याची हो रा झालेली आहे नऊ लाख कोटीच कर्ज या राज्यावर आहे हे जे जेवढे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करतात हे सगळे कर्जाने करतात आहे हे महाराष्ट्र सगळं कर्जाने बुजबुजवलं जात आहे त्यांच्यावर महागाई लादली जाते आहे आणि राहिलं यांच्याजवळ शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाही आणि म्हणून टाइमपास राज्याचे मुख्यमंत्री आम्ही शब्द दिलेला आहे पाळू अरे आमचं सरकार होत उद्धव ठाकरे आमचे मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस पहिल्याच अधिवेशनामध्ये पहिल्याच कॅबिनेटमध्ये मा महात्मा ज्योतिबा फुले नावाच्या योजने मात योजनेच्या माध्यमातून कर्जमुक्ती योजनेच्या नावानं ती पूर्ण सरसकट कर्जमाफी आम्ही केली आणि म्हणून आम्हाला कोण्याचा अधिकार आहे हे लोक आता देतो ते देतो किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या लोकांना पाहिजे आणि म्हणून कर्जमाफी असेल ज्या अवकाळी पावसामुळे गारपीट मध्ये जे नुकसान झालं त्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत पैसे आधी दिले नाही गेल्या वर्षीचे दिले नाही या वर्षाचे वेगळे आणि त्याच्यामुळे या सरकारचं हे लबाड सरकार आहे लबाडाचं जेवण केल्याशिवाय जेवण झालं हे मान्य करता येत नाही आणि म्हणून हे लबाड लोक किती शेतकऱ्यांना फसवतील आता शेतकरी जागे झाले त्यामुळे या सरकारच्या बद्दलची तीव्र चिड या महाराष्ट्रामध्ये जनतेमध्ये आहे

छत्रपति शिवाजी महाराज को हम लोग प्रणाम करके हाउस में असेंबली में जाते हैं लेकिन छत्रपति शिवाजी महाराज के विचार का पालन ये लोग नहीं करते छत्रपति शिवाजी महाराज कहते थे कि मेरे किसान के अगर सब्जी को भी अगर उंगली लगी तो हम मैं हाथ कलम कर दूंगा आदर छत्रपति शिवाजी महाराज का किसानों के बारे में था लेकिन ये सरकार महाराष्ट्र में रोज किसानों की आत्महत्या हो रही है तीन महीने में हजारों क्षेत्रियों ने आत्महत्या की सरकार को चिंता ही नहीं महाराष्ट्र में लातो डिस्ट्रिक्ट में एक किसान है उसके बाद बैल नहीं था सत्तर साल के किसान ने अपने आप को जोत लिया और उनकी जो हमारी माता जी है उन्हें उसको बैल के जिससे हका है यह परिस्थिति महाराष्ट्र की है इस प्रगत राज्य को बर्बाद करने का काम इन लोगों ने किया है किसानों का कर्जा माफी करने के लिए सरकार के पास पैसे नहीं है लेकिन मेगा इंजीनियरिंग जैसे जो इनके बाप के जो कोई दानदाता है उनके लिए इनके पास पैसे हैं हजारों करोड़ रुपए हम आरोप नहीं कर रहे माननीय सुप्रीम कोर्ट ने उसके ऊपर सिक्का मोर्तब किया है और इस तरह की परिस्थिति आज पूरे महाराष्ट्र में है हम जब किसान की बात आज हाउस में रखी तो आज भी सरकार ने उससे तुम कर भागने की कोशिश की और माननीय अध्यक्ष जो है वो सरकार को ये सब पाप करने के लिए उनको साथ दे रहे और इसलिए हमने आज हाउस में से किया ये तो किसान का जो आवाज उठाएगा उसका मुंह दबाया जाएगा उसका आवाज दबाया जाएगा आपने देखा कल भी मेरे मेरे को मैंने जब किसान की बात रखी तो मुझे सस्पेंड कर दिया गया तो इसलिए तो ये राज्य की जो सरकार है किसान विरोधी है और किसान की बात जो करेगा उसके ऊपर हम लाठी बरसाएंगे उसके ऊपर कानून कार्रवाई करेंगे था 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 किस तरह का पाप कर रहे सरकार क्या देंगी सरकार तो आपके पोडियम में आके राज्य के मुख्यमंत्री कहा कि वो गलत बोला है वगैरह वगैरह पहले दिन बोला है तो फिर सरकार ने जवाब देना था जो तो सरकार भाग रही थी विधानसभा अध्यक्ष तो बचा रहा था तो इसलिए ये सवाब खड़े करेंगे क्योंकि अब मौका है शुरुआत हुई है और ये सरकार जिस तरह से महाराष्ट्र को बर्बाद कर रही है हम नहीं छोड़ेंगे इनको और सरकार को हमारे राज्य के किसान हो बेरोजगार हो गरीब हो सबको न्याय एक ही रहें, रहेंगे ये हमारा मानसिकता लड़ाई नहीं

बघा महाराष्ट्राला बर्बाद करणाऱ्या लोकांकडून काय अपेक्षा कराव्यात आम्ही जेव्हा या व्यवस्था येतील त्यावेळेस आम्ही त्याच्यावरची चर्चा करू आता आपण सांगताय आम्ही डोक्यात ठेवू आणि ज्यावेळेस आम्हाला हे सगळे विषय पुढे येतील वेळेस या सरकारला पाडून आम्ही खाऊ कारण की आमच्या भागात राहणारी जनता आणि त्याला मिळणाऱ्या योजना त्याच्यापासून यांना दूर करण्याचं काम या सरकारने केलं त्या सरकारला माफी देण्याचं कुठलंही कारण ठरू शकत नाही